मला असं वाटतं की जे जे लोक भारताच्या संविधानाला मानतात आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, अशा लोकांनी नेहमी संवैधानिक मार्ग पत्करले पाहिजेत.
कलेक्टर आणि SPनी त्या समाजकंटकाला दगडफेक करण्याची मुभा दिली, त्या प्रशासनाचा सुद्धा आम्ही तेवढ्याच भाषेमध्ये तीव्र निषेध करत आहोत.
परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेजवळ असलेल्या संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केल्यानंतर परभणीत वातावरण तापलंय. या दरम्यान मोठ्या प्रमाणात जाळपोळ आणि तोडफोड करण्यात आली. परभणीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सिमेंटपासून तयार करण्यात आलेली भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची माथेफिरूकडून विटंबना केली. प्रतिकृतीवरील काचेचे आवरण तोडून ती उचलण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे काच फुटली आणि प्रतिकृती खाली पडली. हा प्रकार करताच पुतळा परिसरातील उपस्थित काही नागरिकांनी माथेफिरूला मारहाण केली. या घटनेची बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे मोठा जमाव पुतळ्याजवळ जमला आणि जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संतप्त जमावाने या परिसरात आलेल्या ट्रक आणि बसच्या काचा फोडल्या. या घटनेनंतर परभणी बंदचे आवाहन बुधवारी 11 डिसेंबरला देण्यात आले. या बंदला हिंसक वळण लागले. आंदोलक आणि पोलिसांमध्ये संघर्ष सुरू झाला. रेल्वे स्टेशन रोड परिसरात जमावाने पाईप पेटवली. पोलिसांनी जमावाला नियंत्रित करण्यासाठी अश्रुधुराचा वापर केला. त्यानंतर वातावरण आणखीच तापलं. या दरम्यान पोलीस आणि आंदोलक यांचा संघर्ष आणखी पेटला आणि पोलिसांच्या गाड्यावर दगडफेक सुद्धा करण्यात आली. तर पोलिसांनीही आंदोलकांवर चांगलाच लाठीचार्ज केल्याचे व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर व्हायरल होत आहे. पोलिसांनी अटक प्रक्रिया आंदोलकांवर सुरू केली. त्यावर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी ट्विट करून शासन आणि प्रशासनाला चिथावणी दिली आहे. ट्विटच्या माध्यमाने ते म्हणाले की, मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि नांदेड विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याशी दोनदा फोनवर बोललोय. मी मुख्यमंत्र्यांकडे या प्रकरणी दलितांच्या अटकेची आणि दलित वस्तीवर सुरू असलेल्या कॉम्बिंग ऑपरेशन तत्काळ थांबवावे अशी मागणी केली आहे. मी सर्व दलित आणि संविधानवादी जनतेला आवाहन करतो की कृपया शांततेने आंदोलन करावे. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमांना अटक झाली नाही तर मी उद्या पुढे काय करावे हे सांगेल. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी परभणी हिंसेवर भाष्य करत म्हटलं, जे लोक भारताच्या संविधानाला मानतात आणि जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात अशा लोकांनी नेहमी संविधानिक मार्ग पत्करला पाहिजे.
ते परभणीमध्ये जे काही घडलं, खरं म्हणजे एक तर संविधानाच्या संदर्भात माथेफिरू व्यक्तींनी जी काही त्या ठिकाणी कारवाई केली त्याचा तर निषेधच केला पाहिजे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की तो व्यक्ती माथेफिरू आहे, एक प्रकारे ज्याला आपण ज्याच्यावर मनोरुग्ण म्हणतो अशा प्रकारचा मनोरुग्ण आहे आणि त्याला लगेच अटक झाली. अटक झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात हिंसा होणं हे काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की जे जे लोक भारताच्या संविधानाला मानतात आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात अशा लोकांनी नेहमी संवैधानिक मार्ग पत्करले पाहिजेत आणि अटक झाल्यानंतर हिंसा करणं हे काही फार योग्य नाही आहे. तथापि आता तिथे शांतता आहे आणि भविष्यातही शांतता राहावी असा आमचा प्रयत्न आहे.
हिंसेमध्ये बाजारपेठेतील दुकानदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यावर व्यापारी संघाने टोकाची भूमिका घेतली आहे. व्यापारी संघाने नुकसान भरपाईची मागणी केली आहे. नुकसान भरपाई केली नाही तर परभणीत बाजारपेठ उघडणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे.
10 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता ज्या समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरची संविधानाची प्रत पाडण्याचा प्रयत्न केला, त्या गोष्टीचा, त्या प्रकरणाचा व्यापारी महासंघ तीव्र निषेध व्यक्त करत आहे. परंतु 11 तारखेला सकाळपासून बाजारपेठ आमची बंद असताना सुद्धा ज्या समाजकंटकांनी बाजारपेठेमध्ये येऊन दगडफेक केली आणि ज्या प्रशासनाने, कलेक्टर आणि SPनी त्या समाजकंटकाला दगडफेक करण्याची मुभा दिली, त्या प्रशासनाचा सुद्धा आम्ही तेवढ्याच भाषेमध्ये तीव्र निषेध करत आहोत. आणि म्हणून त्यांचा निषेध म्हणून आम्ही बाजारपेठ बेमुदत बंद करत आहोत. जोपर्यंत आमच्या नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांना त्यांचं नुकसान भरपाई पंचनामे करून मिळत नाही आणि इथल्या कलेक्टर आणि इथल्या SPची बदली होत नाही, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होत नाही, तोपर्यंत परभणी शहरातली बाजारपेठ बंद राहील, अशा प्रकारचा निर्णय परभणी जिल्हा व्यापारी महासंघाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं सूर्यकांत हाके यांनी घेतलेला आहे.
परभणी शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. Nagpur Samachar 24 साठी अमित वांद्रे यांची रिपोर्ट.